नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाळीव पशूंमध्ये म्हणजेच गायी, म्हैस, शेळ्या, मेंढ्या इत्यादींमध्ये विविध कारणांनी विषबाधा होते. विषबाधा म्हणजे जनावरांच्या शरीरात एखादा विषारी घटक प्रवेश केल्यानंतर निर्माण होणारा आजार. जनावरांच्या शरीरक्रियेत बिघाड होऊन अचानक गंभीर लक्षणं दिसू शकतात. विषबाधेमुळे दूध व मांस उत्पादनातील घट, प्रजननातील अडचणी आणि अत्यंत प्रसंगी जनावरांचा मृत्यू देखील होऊ शकतो. चरण्यासाठी सोडलेल्या जनावरांनी काही वेळा आसपास उगवलेल्या विषारी तण वनस्पतींचं सेवन केलं तर विषबाधा होते. विशेषतः उन्हाळ्यात चाऱ्याची कमतरता असेल तेव्हा उपाशी जनावरं अनोळखी हिरव्या वनस्पती खातात आणि त्यामुळे विषारी घटक शरीरात जातात. काही पिकांच्या कोवळ्या अवस्थेत देखील रासायनिक दृष्टीने विषारी द्रवांचं प्रमाण जास्त असतं. उदाहरणार्थ ज्वारीचे कोवळे फुटवे. शेळ्या व मेंढ्यांसारखी जनावरे झुडपे व तण जास्त प्रमाणात खातात, त्यामुळे वनस्पतीजन्य विषबाधा दिसते. मग विषबाधेची कारणं आणि उपाययोजना काय आहेत याचीच माहिती डॉक्टर सुषमा घाडीगावकर, डॉक्टर सोनाली जोंधळे यांनी दिली आहे, ती पाहूयात. सायनाइड विषबाधा. ज्वारी, बाजरी यांसारख्या धान्याच्या कोवळ्या फुटव्यांमध्ये धुरीन नावाचा सायनोजेनिक ग्लायकोसाइड घटक असतो. हिरव्या अंकुराचे अतिसेवन केल्यास जनावरांच्या शरीरात हायड्रोसायनिक आम्लमुक्त होऊन सायनाइडची विषबाधा होते. आता याची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. विषबाधेची लक्षणं अगदी दहा ते पंधरा मिनिटात सुरू होऊ शकतात. जनावर अचानक व्याकुळ व अस्वस्थ होतं, श्वासोच्छ्वास वेगाने होतो, लाळ गळू लागते, डोळे लालसर होत जातात, श्वासाला बदामासारखी दुर्गंधी येऊ शकते, स्नायूंना आकडी येतात, अंगावर ताठरपणा येतो. प्राणघातक मात्रेत सायनाइड गेल्यास तीस ते चाळीस मिनिटात आकस्मिक मृत्यू होऊ शकतो. आता यावरचे उपचार काय आहेत ते पाहूयात. सायनाइड विषबाधा झाल्यास त्वरित प्रतिविष द्यावे. सोडियम नायट्रेट आणि सोडियम थायोसल्फेट यांचे I V injection हे सायनाइडसाठी विशिष्ट उपचार आहे. सोडियम नायट्रेटमुळे रक्तातील हिमोग्लोबिनचं मिथेमोग्लोबिनमध्ये रूपांतर होतं, जे सायनाइडशी बांधून निष्क्रिय करते. सोडियम थायोसल्फेट त्या सायनाइडचा थायोसायनाइडमध्ये रूपांतर करून उत्सर्जनास मदत करते. ज्वारी, बाजरी पिकांच्या कापणीनंतर आलेले कोवळे अंकुर, तणाच्या स्थितीतील हिरवी वाढ झालेले पीक जनावरांना चरण्यास देऊ नये. कुरणात चरण्यास सोडण्यापूर्वी जनावरांची भूक भरून काढावी, जेणेकरून ती आधाशीपणे विषारी वनस्पती खाणार नाहीत. चारा टंचाईच्या काळात परिसरातील काँग्रेस गवत, घाणेरी, कण्हेर, धोत्रा, एरंड अशा ज्ञात विषारी तण वनस्पती वेळोवेळी काढून टाकाव्यात, त्यामुळे विषबाधेची शक्यता कमी होते.